तर इथे खूप सारी साय साचली होती, आपल्या अमूलच्या दुधाची साय. तर म्हटलं तूप करून टाकू सकाळी सकाळी. इथे दूध तापवलेलं आहे, मुलं गेले शाळेत, विहान गेला सकाळी, मस्त बटाट्याचे पराठे दिले, पास्ता दिला पा याच्यासाठी ब्रेकफास्टसाठी, आणि बटाट्याचे पराठे दिले आणि कियाराला पण पास्ता दिला. तिला मस्त ब्लॅक ड्रेस घातलेला आहे आज. तर तेच आता माझ्यासाठी चहा ठेवणार एक साईडला, एक साईडला तूप पण तयार करून घेते, कारण म्हणजे आज दुपारी मला जी कॉफी आणली होती ती पण रोस्ट करायची आहे, जी तुम्ही त्या दिवशी बघितली होती, तर ती रोस्ट करून घ्यायची आहे. तर त्याचे बीन्स काढून ठेवले, तर त्या रोस्ट करायचे आहे. तर इथे दोन गडक्यामध्ये आपलं लोणी निघालेलं आहे, आता काढून घेऊ आपण. फुल केला होता, आता कमी केला. आणि आपले कॉफी बीन. इथे शेंगोळे करण्याची तयारी, शेंगोळ्याचं पीठ मळलेलं आहे, आता फोडणी देऊ. आणि कियारा म्हणते मॅगी म्हणते. आणि शेंगोळ्यांना जास्त तेल लागतं, तेव्हा पोकळी फुटली होती, मग मी बंद करून दिला होता गॅस. तर चला आता शेंगोळे टाकून घेऊ. नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे खूप सारी साय साचली होती, आपल्या अमूलच्या दुधाची साय. तर म्हटलं तूप करून टाकू सकाळी सकाळी. इथे दूध तापवलेलं आहे, मुलं गेले शाळेत, विहान गेला सकाळी, मस्त बटाट्याचे पराठे दिले, पास्ता दिला पा याच्यासाठी ब्रेकफास्टसाठी, आणि बटाट्याचे पराठे दिले आणि कियाराला पण पास्ता दिला. तिला मस्त ब्लॅक ड्रेस घातलेला आहे आज. तर तेच आता माझ्यासाठी चहा ठेवणार एक साईडला, एक साईडला तूप पण तयार करून घेते, कारण म्हणजे आज दुपारी मला जी कॉफी आणली होती ती पण रोस्ट करायची आहे, जी तुम्ही त्या दिवशी बघितली होती, तर ती रोस्ट करून घ्यायची आहे. तर त्याचे बीन्स काढून ठेवले, तर त्या रोस्ट करायचे आहे. तर ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आधी दाखवेल की ते कसे काढले होते, ओपन कसे केले होते, कॉफीचे फळं म्हणजे वाळून वगैरे कसे ओपन केले आणि कशा बिया काढल्या ते आधीच्या याच्यात दाखवेल मी तुम्हाला. तर चला आता मी पटापट तुपाची तयारी करते, म्हणजे तूप करायची तयारी करते. तर इथे साय, इथे पाणी आणि आपल्या मिक्सरचं भांड. तर आता करून घेते पटकन. मग एक साईडला तूप पण तयार होईल आणि एक साईडला चहा पण ठेवेल. ते बघू शकता भरपूर सारी साय तर इथे काढलेला आहे आणि थोडंसं खराब झालं होतं तर याच्यामध्येच ठेवते ते. आता मी त्याचं पण काढून ठेवणार आणि ते दिव्यासाठी यूज करणार. नंतर याच्यात पाणी टाकून घेते.
तर अजून एकदा फिरवते. हम्म, तर इथे दोन गडक्यामध्ये आपलं लोणी निघालेलं आहे. आता काढून लोणी काढणार आहे. मोठंच घेते भांड, कारण ना मग ते ओतू जातं त्याच्यामुळे. तर चला बघू शकता लोणी. तर एवढं सारं लोणी निघालेलं आहे. आता आपण तूप करायला ठेवून देऊ. आणि याच्यातलं पण पूर्ण काढलं. आता मी याच्यामध्ये ते जे थोडं खराब झालं होतं ना साय, ते ठेवणार, म्हणजे ते तयार करणार आणि ते दुसऱ्या पातल्यामध्ये तयार करून घेणार. आता हे तूप करायला ठेवते इथे, कारण आमच्या घरात ना विहानला जास्त तूप आवडतं. तूप साखर पोळी खात होतो रोज सकाळ संध्याकाळ, जेव्हा पोळी असली तेव्हा तेच तो तेच मागतो. तूप ठेवलेलं आहे करायला. तर इथे तूप होतंय आपलं आणि हे जे दुसरं तूप होतं ना ते होतंय, बघू कसं होतं. आणि त्याच्यानंतर गरम पाणी करत ठेवलेलं आहे मी आपलं मिक्सरचं भांडं धुण्यासाठी, कारण असं हाताने तर निघतच नाही, खूप तुपकट असतं. मग थोडंसं विसरून ठेवणार आणि मग हाताने घासून घेणार. तर गरम पाणी करत ठेवलेलं आहे आणि एक साईडला तूप. चहा पण प्यायचा आहे म्हटलं आता याच्याकडे लक्षच द्यावं लागेल, कारण हे पटकन बाहेर येऊन जातं त्याच्यामुळे. तर ह्या पंधरा दिवसाच्या साईचं तूप आहे हे. मिक्सरचं भांड विसरून टाकते.
आता तूप पण रेडी होतं. इथे चहा पण ठेवलेला आहे आणि ते दुसरं तूप पण मी काढून घेतलं. बघू शकता, एवढं काही खराब नाही आहे, पण मग मी हे ना दिव्याला वापरणार. आणि इथे आपलं तूप बघू शकता, क्लिअर आहे एकदम. तर काय करू, बंद करू का? गॅस बंद करते आणि मग थोडं थंड होईल ना त्या ओतून घेणार डब्यामध्ये. तर हा अमूलचा तुपाचा डब्बा आहे, त्याच्यातच ओतणार मी. अमूलचाच तूप आहे आणि अमूलच्याच डब्यामध्ये. फायनली तूप पण रेडी होऊन गेलं सकाळी सकाळी. चहा पण ठेवलेला आहे आणि दुपारी मी ना कॉफी पण रोस्ट करणार आहे. आता ती प्रोसेस कशी आहे ती नंतर तुम्हाला दाखवतेच. तर चला आता तूप केवढं निघालं काय कळ याच्यात ओतल्यावरच कळेल आपल्याला. आता हा एक किलोचा डबा आहे वाटतं, तर बघू किती होतं. वन लिटर, वन लिटरचा डब्बा आहे हा. तर आता इतक्यात एक्सरसाइज झाली माझी, एक्सरसाइज केली, खूप दम लागला आहे. तुम्हाला हे दिसत असेल मी काय लावलेलं आहे. मी हे जायफळ लावलेलं आहे आपलं पिगमेंटेशन घालवण्यासाठी, कारण तुम्हाला माहिती माझे डार्क थोडेसे डार्क झालेले आहे सध्या. तर सनस्क्रीन नव्हती लावत म्हणून मी, म्हणून सनस्क्रीन जरुरी आहे. तर आता तर मी घेतलेलंच आहे सनस्क्रीन, फॉक्सटेलची सनस्क्रीन घेतलेली, सिरम घेतलेला आहे. थोडे एक्सपेन्सिव्ह आहे पण त्याचा बेनिफिट छान आहे आणि त्वचा पण ग्लोई होते. आणि मला म्हणजे दोन दोन तीन तीन वेळेस वापरलं त्यातच मला कळालं की किती छान आहे फॉक्सटेलचं sunscreen, serum, moisturiser, face wash, तर सगळ्या गोष्टी खूपच छान आहे. तर मी सनस्क्रीन आणि ते घेऊन आली आहे आणि घरच्या घरी घरगुती पण करते उपाय. तर हे आहे जायफळ. तर लवकरच जर फरक पडला तर मी तुम्हाला हे कसं लावायचं आणि कसे कशातून लावायचं ते तुमच्यासोबत शेअर करेलच मी लवकरच. तर हळूहळू तर फेंट होत आहे, पण मग एक्सरसाइज झाली की लावून घेते आणि आंघोळ करण्याच्या अगोदर दहा मिनिट ठेवते आणि मग आंघोळ करताना धुवून टाकते.
चला आता एक्सरसाइज झालेली, घर आवरून झालं आहे, थोडं पोर्च पण आवरून घेतलं मी सकाळी, म्हणून थोडा उशीर झाला एक्सरसाइजसाठी. तर आता वाजले साडेदहा, पावणे अकरा वाजलेले आहे. आता मस्त आंघोळ वगैरे करते, आवरते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता वाजले संध्याकाळचे सात आणि चहा घेतला आणि इथे कॉफी बीन्स जे सोलले होते तर ते भाजायचे आहे. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं की मी कसे काढले होते बीन्स. तर आता हे भाजायचे, बघू शकता गव्हासारखे आहे एकदम असे. तर चला आता भाजून घेऊ, रोस्ट करू. कशी रोस्ट करायची ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर तव्यावरच भाजणार आहे. तर गॅस थोडा फुल केला होता, आता कमी केला. आणि आपले कॉफी बीन्स. तर जे आपण फळं आणले होते, म्हणजे जे आम्हाला दिले होते कुर्गमध्ये, तुम्ही तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मागचा, तर त्यांनी आम्हाला फळं दिले होते कॉफीचे आणि मी ते फळं मी वाळवले चांगले आणि त्याच्यातून ह्या बिया काढल्या. मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलंच आहे कशा काढल्या होत्या बिया. तर आता त्या रोस्ट करते छानपैकी. इतका छान स्मेल येतोय ना कॉफीचा आणि एक्सपिरियन्स एकदम वेगळाच आहे की आपण ते फळं आणून त्याचे बिया काढून आणि मस्त कॉफी रोस्ट करतोय, कॉफीचे बीन्स रोस्ट करतोय आणि ती रोस्ट केलेली कॉफी भरून ठेवणार. जेव्हा मला कॉफी प्यावीशी झाली तेव्हा मी मस्त बारीक करून घेईल मिक्सरमध्ये आणि मग कॉफी करणार. तर खूपच भारी एक्सपिरियन्स आहे खरंच. आणि कोणाला माहिती किती फळं भेटणार आणि ते फळातून आपण बिया काढणार आणि छान असे रोस्ट करणार आणि इतका फ्रेग्रन्स येतो ना कॉफीचा भाजताना, इतका छान, बापरे. तर कॉफी कोणाला नाही आवडत, सगळ्यांना आवडते. आणि मी मस्त कॉफीचे प्रकार करणार आहे, coffee cake, cold coffee, black coffee, दुधाची कॉफी, म्हणजे भरपूर प्रकार करणार आहे. तर छान आता मी रोस्ट करते आणि रोस्ट झाल्यावर तुम्हाला दाखवतेच. चला.
शकता अशी साल निघालेली आहे त्याची रोस्ट करून, शेंगदाण्याची कशी निघते तशी. आणि इथे आपली कॉफी बीन्स एकदम मस्त रोस्ट झालेली आहे. तर आता आपण ही कॉफी मिक्सरमध्ये बारीक करून वापरायला तयार आहे. जर तुमच्याकडे कॉफी मशीन असेल तर कॉफी मशीनमध्ये डायरेक्ट टाकून कॉफी तयार करू शकतो. तर एवढे बीन्स बघू शकता, एवढे कॉफीचे बीन्स एवढे मस्त रोस्ट झालेली कॉफी, वास खूप छान येतोय. तर चला आता थोड्या वेळाने शेंगोळे पण करायचे आहे, म्हणून म्हटलं चला आज कॉफी थोडीशी हळूहळू भाजू. शेंगोळेच करायचे होते आणि ते सुद्धा दाखवते तुम्हाला नंतर. चला इथे करते मा मी कॉफी, ती पण आपली याच्यातून आणलेली, उटी उटी नाही कुर्गमधून आणलेली स्पेशल कुर्गची कॉफी ती करते. आणि माझं चहाचं शिक्षण बघायचं तुम्हाला, इतकं मस्त आहे ना, सगळं चहाचे प्रकार आहे, कॉफीचे प्रकार आहे, तुम्हाला दाखवते.
इथे बघू शकता चहाचे प्रकार. हे कुर्गमधून आणलेले रिअल हनी, ही कॉफी बीन्स कुर्गमधले. नंतर चहाचे प्रकार बघू शकता. हा आहे कोणता आहे चहा, हा मसाला टी आहे, जिंजर टी आहे, लेमन टी आहे, चॉकलेट टी आहे. आणि एक मी ठेवलेला आहे याच्यामध्ये काढून, तो इलायची टी आहे. इथे शुगर फ्री सॅचेट आहे माझ्या. ही उटीमधून घेतलेली कॉफी आहे आणि ही कुर्गमधून जंगलातून शॉप होतं ना तिथून कॉफी घेतलेली आहे, तीच केली आज. साखर आहे आणि इथे ग्रीन टी आहे, इथे साखर आहे आणि इथे पावडर आहे याची, मसाला पावडर, काय म्हणतात चहा मसाला, जिंजर पावडर. एवढं चहाचं सेक्शन आहे माझं, बघू शकता. आणि अजून एक दाखवते चहा उटीमधला, बघू शकता एवढा चहा भरलेला आहे. आणि इथे गूळ आहे, पाम गूळ, तिकडचं कर्नाटकचं, तर इथे ठेवलेलं आहे भरपूर. आणि इतकी छान लागते ब्लॅक ब्लॅक टी त्याची, तुम्हाला दाखवते. ओरिजिनल पानांचा चहा आहे, बघू शकता, ओरिजिनल पानं आहेत. तर इतका भारी वास येतोय ना, तर जास्त होता म्हणून मी इथे ठेवलेला आहे तो चहा. मग जेव्हा कोरा चहा प्यायचा आहे, म्हणजे ब्लॅक टी प्यायचा आहे, तर आम्ही याचा करते आणि याच्यात पाम गूळ टाकते. आणि आता इथे माझी कॉफी पण रेडी होते. आणि इथे आहे शेंगोळ्याचं पीठ. म्हटलं चला आज शेंगोळी करून घेऊ, कधीचे खायचे होते आणि थंडी पण वाढलेली आहे. तर तेच कॉफी होते. आणि तुम्ही बघितलं असेल माझं चहाचं सेक्शन किती झालेलं आहे. आणि मसाले तर भरपूर आहे, जशी जशी मी काढेल ना तसे तसे मसाले तुम्हाला दाखवेलच, खडे मसाले. आणि इथे विहान आलेला आहे क्लासमधून. थांब थांब मी काढते, तू नको काढू.
दालचिनी पाहिजे.
दालचिनी,
हा ये बाय.
तर त्याला दालचिनी खूप आवडते खाण्यासाठी, चांगली पण असते. तर तो दालचिनी खातोय.
तर चला आता कॉफी पिऊन घेते आणि शेंगोळे पण करायचे आहे आणि मग बोलते तुमच्याशी नंतर. इथे शेंगोळे करण्याची तयारी, शेंगोळ्याचं पीठ मळलेलं आहे, आता फोडणी देऊ. आणि केरा म्हणते मॅगी म्हणते. आणि शेंगोळ्यांना जास्त तेल लागतं तेव्हा छान लागतात ते. तर इथे शेंगोळ्याचं पीठ मळून घेतलेले, त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून असं मळलेलं आहे. आणि इथे थोडंसं फोडणीला द्यायला ठेवलं, तर तेल टाकलेलं आहे. आता जिऱ्याची फोडणी द्यायची आणि हातच धुतले नाही हात, शेंगोळे वाळून घेणार. तर चला आता पटापट करून घेऊ. आणि शेंगोळे सगळ्यांना माहितीच आहे आणि मला खूप दिवसाची इच्छा होती शेंगोळे खाण्याची, तर आता मस्त फोडणी देते आणि मग शेंगोळे करून घेऊ पटापट. तर चिमणीचा आवाज येत असेल. आणि तेलामध्ये आता हे जिरे टाकून घेऊ थोडेसे आणि वाटण आणि थोडीशी हळद, भरपूर सारं पाणी, अजून पाणी टाकते. तर इथे बघू शकता पाण्याला फोडणी दिलेली जिऱ्याची. आणि आता आपण शेंगोळे तयार करून घेऊ पटापट.
मागे पसारा दिसत असेल तो इग्नोर करा. आणि आता शेंगोळे करून घेऊ. तर इथे पीठ घट्टच मळलं होतं आणि पाण्याला फोडणी दिलेली आहे. आता थोडंसं हाताला तेल लावायचं. तर मी आता मोठं चॉपिंग बोर्ड घेते, छोटा नाही हा, मोठं चॉपिंग बोर्डच मला दिसत नाही, कुठे गेला काय माहिती,
अरे तिथे आहे.
नाहीये ना, मला दिसलाच नाही मोठा.
आले खाली बघ ना. मोठा.
बरं
आले खाली बघ ना.
जाऊ दे नसेल तर ह्या चॉपिंग बोर्डवर करते. थोडंसं तेल लावून घेते आणि शेंगोळे तयार करून घेते. खूप दिवसाची इच्छा होती शेंगोळे खायची, आज पूर्ण होते. आता पाण्याला हळूहळू उकळी फुटतेच आहे, तोपर्यंत मी शेंगोळे करून घेते. चला बघू शकता बरोबर एकसारखे करून घेते. तर
तर इथे फायनली शेंगोळे झालेले आहे. अर्धा तास लागला करायला, कारण जेवढं आपल्याला टेस्टी खायचं असतं, जेवढं जे जी वस्तू टेस्टी असते किंवा जे जो पदार्थ टेस्टी असतो ना तोच खूप अवघड असतो करायला. कियाराचे नूडल्स झालेले तयार, बघू शकता शेंगोळे. ते आपल्याला ना एवढं पीठ ठेवलं मी पाण्यामध्ये मिक्स करून टाकणार म्हणजे घट्ट होईल. तर आपले शेंगोळे बघू शकता असे किल्ला आहे, जास्त नाही थोडेसेच आहे. विहान मी आणि कियारा ने खाल्लं तर खाल्लं हो ना. तू काय लावलं होटाला? पूस जा ते ते पूस तोंडात जाईल. चला आता टाकून घेऊ. उकळी फुटलेली पाण्याला. चला उकळी फुटली होती मग मी बंद करून दिला होता गॅस. तर चला आता शेंगोळे टाकून घेऊ.
Noodles.
Noodles noodles noodles
mamma तेल टाक.
कशाला तेल?
आले
नूडल्स
नूडल्स. हॅलो.
हम्म टाक. खाशील ना तू
हा, तुझे हातचे.
माझ्या हातचे? बर
मी टाकेन हे असं दे ही
टाक.
दोनशे. मम्मा फी टाक.
झालं, ते साईडला ठेव. तर बघू शकता शेंगोळे टाकलेले आहे. आता मी पीठ हे करते पाण्यात थोडस घट्ट करते हे पीठ आपलं शेंगोळ्याचं आणि तो टाकते.
शिंगूचं
अगं मग सूप होईल घट्ट घट्ट.
सूप.
मग
अरे ना,
हम्म
हे काय?
नूडल्सचं पीठ.
हात नाही लावत.
तर बघू शकता हे पीठ, पिठाचं पाणी म्हणजे आपला घट्टपणा येईल शेंगोळ्यांना.
शेंगुला नाही. रसा.
कमी आवाज कमी कर थोडा, बाजू बाजू. आता थोडस झाकून देऊ.
चला तर फायनली इथे झालेले आहे शेंगोळे, म्हणजे होता ते. आणि झाकलं होतं तो ओतू येत होते म्हणून मी उघडून दिलं. आणि कमी गॅसवर आता बॉईल होऊ देते चांगले. मस्त वास सुटलेला आहे, तुम्हाला दाखवते शकता शेंगोळे. खूप भारी वास सुटलेला आहे. इथे शेंगोळे होऊ देते कमी गॅसवर बॉईल, कारण खूप शिजवावं लागतं, कच्चे नको राहायला त्याच्यामुळे. आणि गॅस पण क्लीन करून घेतलं, थोडं ओतू गेलं होतं लगेच पुसून घेतलं. तर आता मस्त गरम गरम खाणार. तर भांडे पण लावायचे आहे आणि आता जे साडेआठ नऊपर्यंत मस्त होतील, थोडं जास्त शिजवणार चांगलं आणि मग खाणार. तर चला बोलते नंतर. फायनली शेंगोळे झालेला आहे, बघू शकता. आणि मस्त आता एन्जॉय करणार. तुम्हाला टेस्ट करून दाखवते आधी.
So many to keep the light level high. Luckily, there's actually a way to stop piglins from spawning completely. Piglins, along with zombie piglins and hoglins, won't spawn on nether wart blocks, probably to prevent them from spawning on top of crimson trees. But this means you can just replace the floor by your base with this block to stop If ever building your house in the
शेंगोळे छान तर लागणारच. चला आता मस्त एन्जॉय करतो आणि मग बोलते तुमच्याशी. तर काल ना व्लॉग एंड करायचं राहून गेला. तर मला ना म्हणजे आम्ही शेंगोळे वगैरे खाल्ले आणि नंतर मग खूप कंटाळा आला, दिवसभर कामात होती मी. तुम्ही बघितलं असेल तूप तयार केलं, त्याच्यानंतर मग भरपूर कामं होते मध्ये. आणि त्याच्यानंतर मला ना शेंगोळे खाल्ले वगैरे, आवरलं, डिशवॉशरला भांडे लावले आणि लगेच झोप लागायला लागली. तर व्हिडिओ एंड करायचं राहूनच गेलं. तर आता एंड करते व्हिडिओ. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. आणि कॉफी बीन्स मस्त भाजले म्हणजे रोस्ट केले, तुम्हाला पण ते दाखवले आणि थोडं वेगळाच एक्सपिरियन्स होता. मस्त कॉफीचे फळं आणले, वाळवले आणि त्याच्या बिया काढल्या आणि रोस्ट केल्या आणि ते पूर्ण मी तुम्हाला शेअर केलंच आहे व्हिडिओमध्ये. आणि बाकी नंतर शेंगोळे केले, माझ्या आवडते, एकदम माझे फेवरेट होते. तर पूर्ण व्लॉग कसा वाटला आणि माझं चहाचं सेक्शन कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करत नाही, प्लीज कमेंट करत जा, म्हणजे मला पण मोटिवेट मोटिवेशन मिळतं आणि मी भरपूर मोटिवेट होते आणि नवीन नवीन व्हिडिओ करायला अजून उत्साही होते. तर नक्की मला कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण कमेंट करत नाही, प्लीज कमेंट करा मला आणि सांगा. आणि काही तुम चुकलं असेल वगैरे ते सुद्धा सांगत जा. माझ्याकडून काही चुकी झाली बोलण्यात किंवा व्हिडिओमध्ये काही चुकी झा चुकलं तर ते पण मला करेक्ट करत जा. तर व्हिडिओ इथेच एंड करते. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.